ए एन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता. आता पाहुयात सविस्तर वृत्त.
महाराष्ट्र शासनाच्या शाश्वत विकासाच्या ध्येयानुसार नांदेडच्या किनवट आदिवासी बहुल भागातील नागरिकांना मुख्य प्रवाहात आणून गावांचा विकास साधण्यासाठी नांदेड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल व पंचायत विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी मंजुषा कापशे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायत विकास आराखडा दोन हजार पंचवीस ते सव्वीस नुसार राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियान जिल्हा परिषद नांदेड व पंचायत समिती किनवट अंतर्गत आमचा गाव आमचा विकास साधण्यासाठी सरपंच, मुख्याध्यापक, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, महिला बचत गटाचे ग्राम संसाधन गट, अंगणवाडी कार्यकर्ते आणि आरोग्यसेवा अशा सर्वच विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांची इस्लापूर येथे गणस्तरीय कार्यशाळा घेण्यात आली आहे. या कार्यशाळा प्रसंगी गरिबी मुक्त गाव, आरोग्यदायी गाव, बालस्नेह गाव, स्वच्छ व हरित गाव, जलसमृद्ध गाव, पायाभूत सुविधायुक्त गाव, सुशासनयुक्त गाव आणि महिला स्नेह गाव अशा वेगवेगळ्या विषयावर डॉक्टर नंदलाल लोकडे यांनी उपस्थित सरपंच, मुख्याध्यापक, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, ग्राम संसाधन गट, अंगणवाडी कार्यकर्ता, आरोग्य सेवा अशा वेगवेगळ्या विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना कार्यशाळाद्वारे मार्गदर्शन केले. या कार्यशाळेचे आयोजन इस्लापूर ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी शंकर गर्दस्वार यांनी केले असून या कार्यशाळेला शिवनी इस्लापूर भागातील सरपंच व ग्रामपंचायत सदस्यासह शिक्षण विभाग, बांधकाम विभाग, बालविकास विभाग, आरोग्य विभाग अशा सर्व स्तरातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते, अशी माहिती गट पंचायत समितीचे विस्तार अधिकारी जीवन कांबळे यांनीही माहिती दिली आहे.
या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय मिनल करनवाल मॅडम, पंचायत विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिक- अधिकारी आदरणीय मंजुषा कापशी मॅडम यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली नांदेड जिल्ह्यामध्ये किनवट तालुका येथे तालुकास्तरीय सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी व अंगणवाडी सुपरवायझर व तालुका स्तरावरचे सर्व विभाग प्रमुख यांची आमचं गाव आमचा विकास जी पी डी पी अंतर्गत कार्यशाळा या ठिकाणी सहा जानेवारी रोजी तालुका स्तरावर घेण्यात आली. त्यानंतर इस्लापूर सर्कल अंतर्गत शिवनी पंचायत समिती गण व इस्लापूर गणातील ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, महिला बालविकास विभागाअंतर्गत येणाऱ्या अंगणवाडीच्या सुपरवायझर व अंगणवाडी ताई व महिला बचत गटाच्या गट संसाधन कार्यकर्ती व ग्रामपंचायत सदस्य यांची या ठिकाणी इस्लापूर येथे गणस्तरीय कार्यशाळा आज रोजी संपन्न झालेली आहे. यामध्ये शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार शाश्वत विकासाची ध्येय जे काही सतरा गोल आहेत आणि नऊ थीमवरती या ठिकाणी ग्रामपंचायत स्तरावरती आमचं गाव आमचा विकास अंतर्गत सन पंचवीस सव्वीसचा आराखडा करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी सविस्तर असं कार्यशाळा घेण्यात आलेली आहे. या कार्यशाळेला यशदाचे प्रवीण प्रशिक्षक डॉक्टर नंदकुमार लोकरे साहेब यांनी या ठिकाणी असं सविस्तर असं मार्गदर्शन केलेलं आहे व तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत अधिकारी, सरपंच, ग्रामपंचायतचे संसाधन अधिकारी, अंगणवाडी ताई, मुख्याध्यापका, सुपरवायझर या ठिकाणी सर्व जर अशा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उपस्थित होते आणि या ठिकाणी कार्यशाळा ही यशस्वीरित्या आज या ठिकाणी संपन्न झालेली आहे.
जागतिक स्तरावर युनोमध्ये ठरल्याप्रमाणे एकशे एकोणतीस देशातील लोकांनी गरिबीमुक्त आणि सजीवांच्या उन्नतीसाठी सतरा उद्दिष्ट ठेवून कार्यक्रम राबवायला सुरुवात केलेली आहे. यामध्ये भारतातील व्यवस्था पाहता नऊ थीम ह्या मांडल्या गेलेल्या आहेत. त्यातली पहिली थीम आहे गरिबीमुक्त गाव, आरोग्यदायी गाव, बालस्नेही गाव, स्वच्छ व हरित गाव, जलसमृद्ध गाव, पायाभूत सुविधायुक्त गाव आणि त्याचबरोबर सुशासनयुक्त गाव आणि महिलास्नेही गाव अशा पद्धतीच्या ह्या नऊ थीम आहेत. ह्या नऊ थीम येणाऱ्या काळात दोन हजार पंचवीस सव्वीसच्या गाव विकासाच्या आराखड्यामध्ये ह्या दोन थीम घेणं हे क्रमप्राप्त आहे. एक किंवा दोन थीम घेऊन आपल्याला भविष्यातील येणाऱ्या काळातील पंचवीस सव्वीसच्या वार्षिक आराखड्यामध्ये त्या थीमच्या अनुषंगानं नियोजन करून कोणती कामे विकासाची आपल्याला गावात राबवायची आहेत याबद्दल सविस्तर या कार्यशाळेमध्ये सरपंच मंडळी, मुख्याध्यापक, ग्रामपंचायतचे सदस्य, उपसरपंच, अंगणवाडी सेविका, आरोग्यसेवक, या ग्रामपंचायत स्तरावरच्या जे काही कर्मचारी अधिकारी वर्ग आहे यांचं प्रशिक्षण यावेळेस इथं आयोजित करण्यात आलं. यामध्ये सर्वांनी सहभाग घेतला, चर्चासत्रामध्ये सगळ्यांनी सहभाग नोंदवला आणि गाव विकासाच्या येणाऱ्या काळात या थीम निवडून गाव विकास करण्याचं उद्दिष्ट यांनी समोर ठेवलेलं.